DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
कासारवाडी येथील जागृत शिवालय सूर्य महादेव मंदिर येथे मोठ्या उत्साहात शिवरात्र साजरी. महाशिवरात्री उत्सवानिमित्त बुधवार दिनांक 26/2/2025 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत महाप्रसाद वाटप चालू होतं. दिवसभर अंदाजे 12,000 शिवभक्तांनी या दूध, केळी आणि खिचडी या महाप्रसादाचा लाभ घेतला. सकाळी 6 वाजल्यापासून भाविकांनी दर्शनासाठी रांगा केल्या होत्या. दुसऱ्या दिवशी गुरुवार दिनांक 27/2/2025 रोजी संध्याकाळी अन्नप्रसादाचा भंडारा करण्यात आला होता. संध्याकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत भाविकांनी अन्नप्रसादाचा स्वाद घेतला असून अंदाजे एकूण 6,000 भाविकांनी त्याचा लाभ घेतलाय. पहिल्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता चिंचवड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय शंकरशेठ जगताप, श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टचे अध्यक्ष माननीय सुनील भाऊ रासने, दापोडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय निलेशजी वाघमारे साहेब, युवा नेते योगेश भाऊ लांडगे यांच्या शुभ हस्ते शिवशंकराची महाआरती करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक श्री दत्तात्रय लांडगे, किरण मोटे, अभिमन्यू दहितुले, राजू लोखंडे, माऊली थोरात, सौ सुजाता पलांडे, आशाताई शेडगे धायगुडे, सुलक्षणा शिलवंत धर, चंदा लोखंडे तसेच उद्योजक तुकाराम रासने, पुणे येथील सुप्रसिद्ध बासुंदीवाले तात्यासाहेब सातपुते, संतोष सेठ सातपुते, पवना सहकारी बँकेचे संचालक जितेंद्र लांडगे, पिंपरी चिंचवड महापालिकेचे माननीय आरोग्याधिकारी प्रकाश जवळकर, पिंपरी चिंचवड कुस्तीगीर तालीम संघाचे उपाध्यक्ष पै रतनशेठ लांडगे, ॲडव्होकेट बबनराव बवले, उद्योजक सुनील लांडगे, सुरेश लांडगे, परशुराम लांडगे, दशरथ लांडगे, राजेश लांडगे, संभाजी फुगे, बाळासाहेब जवळकर, राजू शेळके, संतोष लांडगे, रवींद्र लांडगे, विश्वास लांडगे, विशाल लांडगे, विशाल मोटे, नाना डवरी, आप्पा धावडे, जीवन लांडगे, अर्जुन लांडगे, प्रशांत लांडगे, सुनील नाना लांडगे, रघुनाथ जवळकर, चंद्रकांत लांडगे, अशोक लांडगे, विनायक पिसाळ, चिमन लांडगे, मारुती लांडगे, युवराज लांडे, रवींद्र सातव, सुनील कोल्हे, संतोष टोंगे, मोहन फुगे, विनायक जवळकर, गणेश जवळकर, गिड्डेसर, नरेंद्र गोपकर, प्रवीण साळवी, सयाजी लांडे, सामाजिक कार्यकर्त्या सीमाताई बोरसे, सायली मोटे, प्रतिभा जवळकर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्र राज्याचे गुणवंत कामगार तथा राष्ट्रीय कामगार भूषण पैलवान काळूराम लांडगे आणि नाना लांडगे, संदीप लांडगे यांनी केलं. कार्यक्रम संपूर्ण पार पाडण्यासाठी संदीप भाऊ लांडगे युवा मंचच्या सर्व कार्यकर्त्यांनी व महिला मंडळांनी अथक परिश्रम घेतलं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.